नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, मी आपल्या चॅनलवर तुमच्यापर्यंत सरकारी नोकरीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती पोहोचवण्याचं काम करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरकारी नोकरी संदर्भात आलेल्या एका नवीन भरतीच्या अपडेटविषयी माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत आनंददायी जाणार आहे, कारण यावर्षी बऱ्याच विभागात भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. पोलीस भरती गृह विभागाअंतर्गत राबवण्यात येणार आहे. त्यानंतर वन विभागाअंतर्गत वनरक्षक भरती राबवण्यात येणार आहे. त्यानंतर एस टी महामंडळ परिवहन विभागाअंतर्गत राबवण्यात येणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक ही पदभरती कृषी विभागाअंतर्गत राबवण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि कुठल्याही क्षणी याची जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल. तर कृषी सेवक दोन हजार पंचवीस जाहिरात कधी येणार, कृषी सेवकाच्या किती जागा असणार, अभ्यासक्रम कसा असणार आणि तयारी कधीपासून करावी, कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती मी समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहो. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती, वनरक्षक भरती, एस टी महामंडळ भरती अथवा ज्या भरती बारावीच्या बेसवर निघत असतात त्या भरतीविषयी आलेल्या अपडेट्सची माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक भरती दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, याची शैक्षणिक अर्हता पाहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, कृषी विभाग, त्यानंतर कृषी जैव तंत्रज्ञान आणि उद्यानविद्या किंवा तत्सम ज्या डिग्र्या असतात, ज्या पदवी असतात त्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्कीच यात अर्ज करू शकता. महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातले तुम्ही असाल आणि तुमच्याकडे जर कृषी विभागाअंतर्गत किंवा कृषी संबंधित जर कुठली डिग्री असेल तर तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष असणार आहे ह्या खुल्या प्रवर्गासाठी. एस सी एस टीसाठी पाच वर्ष आरक्षण राहणार आहे आणि त्यासोबतच जे प्रवर्ग असतात आरक्षित प्रवर्ग त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षणानिहाय सूट यात दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या ही भरती कोण्या विभागामार्फत राबवली जाणार आहे. भरती विभाग कृषी विभाग म्हणजेच कृषी विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार प्लस याची पदसंख्या असणार असल्याची प्राथमिक चर्चा समोर येत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भरती कधीपर्यंत होणार?
तर ही भरती विद्यार्थी मित्रांनो सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती सुद्धा सध्या या पावसाळ्यामुळे थांबवलेली आहे, वनरक्षक भरती सुद्धा थांबवलेली आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याच्या नंतर बऱ्याच विभागांतर्गत होणाऱ्या भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि पूर्ण तर डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, भरती प्रक्रियेला मान्यता मिळालेली आहे कृषी विभागाकडून, पण आता याची जाहिरात कधी येते हे पाहावं लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे, तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न यात विचारण्यात येणार आहे, तर तुम्हाला कृषी शास्त्राविषयी माहिती असणे गरजेचं आहे, कृषी अभियांत्रिकी, त्यानंतर सामान्य ज्ञान, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी भाषा, इंग्रजी भाषा, त्यानंतर चालू घडामोडी. विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक या पदासाठी तुमचा पेपर हा ऑफलाईन पद्धतीने होणार आहे, दोनशे गुण असणार आहे आणि पेपरचा कालावधी दोन तास असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक या पदासाठी जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच अर्ज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही क्षणी या ज्याची जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल आणि जशी जाहिरात येईल मी सर्वप्रथम तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती, वनरक्षक भरती, वनसेवक भरती, त्यासोबतच एस टी महामंडळ भरती, कृषी विभागांतर्गत येणारी कृषी सेवक भरती, talathi Bharti, ग्रामसेवक भरती, सर्व भरतीविषयी येणारी अपडेट ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपल्यासोबत सबस्क्राईब करून राहा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.